नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण एक हृदयस्पर्शी भावनिक कथा बघणार आहोत. तरी आपण नवीन युजर असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन दर्जेदार मराठी कथा इथे मिळतील. एका दिवशी माझे पती अचानक एका मुलीला कामावरून परत येत असताना आपल्यासोबत घरी घेऊन आले. माझे नवीन नवीन लग्न झाले होते. अजून एक महिना सुद्धा व्हायचा होता. माझे पती मला म्हणाले, आचल, तू एकटे काम करून खूप थकून जाते, म्हणून मी तुझ्यासाठी कामासाठी नोकरानी घेऊन आलो आहे. ही आधी माझ्या मित्राकडे कामाला होती, परंतु माझा मित्र आता हिला कामावरून काढून टाकले व हिच्याजवळ आता राहण्यासाठी कुठेच जागा नाही व काम पण नाही, म्हणून मी हिला आपल्यासोबत आपल्या घरी घेऊन आलो आहे. हिला आपण ठेवून घेऊ, म्हणजे आपल्याला तिची मदत पण होईल आणि हिला सहारा पण मिळेल व मला तुझी काळजी सुद्धा राहणार नाही. आचल, तू दिवसभर घरात एकटी राहते व मला इकडे दिवसभर तुझी चिंता वाटत असते. आयुषचे बोलणे ऐकून मी मनात खूप खुश झाले. आयुषचे बोलणे ऐकून मी खूपच खुश झाले, कारण माझ्याकडून घराचे काम खरंच होत नव्हते. लग्ना अगोदर मी कधीच घरातले काम केले नसल्याने मला खूप अवघड जायचे. लग्नानंतर मी माझ्या नवऱ्यासोबत शहरात आली होती. माझ्यासोबत इथे आता कोणीच नव्हतं, त्यामुळे सर्व घर सांभाळण्याची जबाबदारी माझ्यावरच येऊन पडली होती. इथे मला धड एक कप चहा सुद्धा बनवायला खूप अवघड जात होतं. त्यावर हे पूर्ण घर कसं सांभाळायचं? घरात घरपण हरवलं होतं. सर्व सामान इकडे तिकडे पडून राहायचं. मला काही काम सुचायचंच नाही. त्यामुळे मला कामवाली बाईची अत्यंत आवश्यकता होती. मला माहीत होतं माझ्या सासरी कामाकरता बाई ठेवणं हे चांगलं मानलं जात नाही, म्हणून मी आयुषला ही बाब सांगू शकली नव्हती. आता आयुष स्वतःच एक कामवाली घेऊन आला होता, म्हणून मी कोणताही प्रश्न न करता आयुषला म्हणाले, मला काहीही हरकत नाही. मनातल्या मनात मी खूप आनंदित झाली होती व कामवाली आल्यामुळे मला आता खूप आराम सुद्धा मिळणार होता व आयुष सुद्धा घराच्या काळजीपासून मुक्त राहणार होता. म्हणूनच त्यांनी कामवाली घेऊन आले होते. माझे आणि आयुष यांची अरेंज मॅरेज झाले होते. आमच्या समाजात लग्न करण्याची प्रथा होती. आयुष माझा खूप दूरचा नातेवाईक होता, ज्याला मी लग्नाच्या वेळेसच बघितलं होतं. परंतु आयुष लग्नापासूनच माझी काळजी घ्यायला लागला. दुसऱ्या दिवसापासूनच तो मला घरातल्या कामामध्ये मदत करू लागला. त्याला समजले होते की मला काही घरातले काम जमत नाही, त्यामुळे त्याने मला आता मदत करणे सुरू केले होते. आयुष ऑफिसमध्ये सुद्धा काम करून आल्यानंतर घरात सुद्धा माझ्यापेक्षा जास्त काम करू लागला होता. परंतु तो आता ऑफिसमधून थकून येत असे, त्यामुळे मलाच ते आता ठीक वाटत नसे. मी लाख चुक्या केल्या तरी तो कधी माझ्यावरती रागावला नाही व मला तो प्रेमाने समजून सांगत असे की तुझी चूक तू कशा पद्धतीनं दुरुस्त करू शकते. कारण मी आयुषच्या जातीचीच होती. आयुषला माहीत होते माझ्या आईचे माझ्या लहानपणीच निधन झाले होते, म्हणून वडिलांनी मला खूप लाडात वाढवले व घरात काम करण्यासाठी नोकर पण होते, म्हणून मला काहीच येत नव्हतं. माझी सासू सासरे सुद्धा खूप चांगले होते व त्यांनी मला सांगितले, बेटा तुला जसे राहायचे तू तशी राहू शकते, तू तुझ्या मर्जीची मालक आहे. परंतु लग्नापासून मी आतापर्यंत दिवस मोठ्या अडचणीत काढत होती. जे काम करायला जात होती ते सर्व बिघडून जात होतं. जास्त करून आयुष बाहेरूनच जेवण बोलावून घेत असे, कारण मला धड काहीच बनवता येत नव्हतं. काही ना काही त्यामध्ये मिस्टेक होऊन जात असे. आयुष जेव्हा कामवाली घेऊन आला तेव्हा मी भयानक खुश झाले. त्याला एकही प्रश्न न करता तिला मी कामावर ठेवून सर्व कामकाज सांगून दिलं. माझे घर चार बेडरूम हॉल किचनचं होतं, म्हणून मी तिला एक खोली राहायला सुद्धा देऊन दिली. तिचे वय जास्त नव्हते, ती माझ्या इतकीच होती, त्यामुळे तिची माझ्यासोबत चांगलीच गट्टी जमणार होती. काही दिवसातच आम्ही एकमेकींच्या चांगल्या मैत्रीण बनून गेलो. ती जे काही काम करत ते मला खूप आवडायचे, त्यामुळे तिने माझे मन जिंकून घेतले होते. आता माझं घर चमकायला लागलं होतं. प्रत्येक गोष्ट ही जागेवर असायची. सई मला कोणतेही काम करू देत नव्हती व झटपट ती माझी सर्व कामे उरकून द्यायची. आयुष मला म्हणायचा, तू सई जवळून घरातले काम शिकून घे, कारण भविष्यात तुला हे सर्व जमायला हवे. सई आपल्यासोबत जास्त दिवस थोडी राहणार, तिला पण तिचे आयुष्य आहे. मला सुद्धा आता अंदाज आला होता एका मुलीला घरातले काम येणं हे किती आवश्यक आहे. म्हणूनच मी आता सईसोबत काम करायला सुद्धा सुरू केले. सई व मी आता पटापट मिळून काम करून टाकायचो आणि नंतर माझ्या खोलीत दोघी जणी झोपून मस्त गोष्टी करायचो. सईने मला सांगितले होते की एका खेड्याची आहे व काही कारणास्तव ती इथे शहरात आली आहे. माझ्या सईवर पूर्ण विश्वास होता, म्हणून मी तिला प्रत्येक गोष्ट सांगायची, कारण मला लहानपणापासूनच कोणी असं जवळचं मिळालं नव्हतं. आता मला सईची साथ मिळाला होता व मी तिला प्रत्येक गोष्ट सांगू लागली होती. आम्ही दोघी चांगल्या मैत्रीण बनलो. आता सई मी न सांगता सुद्धा माझ्या मनातल्या काही गोष्टी समजून जात असे. आयुष सुद्धा आता घराच्या बाबतीत निश्चिंत झाला होता. तो मला आता दिवसातून एखाद्या वेळेस दोन मिनिटांसाठी फक्त फोन करायचा, कारण आता त्याला कसलीच काळजी नव्हती. आता मी व सई मार्केटमध्ये सोबत जात होतो व भाजीपाला वगैरे घेऊन येत. सई सारखी मैत्रीण मला आजपर्यंत मिळाली नव्हती. आमच्या घरात काही दिवसातच तिचे स्थान तिने बनवून टाकले.
आयुष पण सईसोबत खूप चांगल्या पद्धतीने वागायचा. फक्त आयुष एकच म्हणायचा की सईबद्दल कोणालाही काही समजता कामा नये, कारण आपल्या समाजात घरी नोकर ठेवायची प्रथा नाही. ते सुद्धा मला पटलं होतं. माझ्या आई वडिलांना सुद्धा ते मी सांगू शकत नव्हते. सासू सासऱ्यांना सांगायचा काही प्रश्नच नव्हता, कारण आमच्या समाजात तशी प्रथाच नव्हती. आम्ही जेव्हाही सासू सासऱ्याला भेटायला जात होतो तेव्हा कधीच मी सईबद्दल काहीच बोलत नसे, कारण मी यांना तसा शब्द दिला होता. म्हणून मी सुद्धा घरी कधीही तिचा उल्लेख केला नाही व मी का बरं माझ्याच पायावर कुऱ्हाड मारून घेईल, कारण सई आल्यामुळे मला खूप आराम मिळाला होता व माझं घर हे घरात आलं होतं. सई व मी सर्व काम सकाळीच निपटून टाकायचं. दुपारी आम्ही माझ्या बेडरूममध्ये गप्पा मारायचं, आराम करायचा. मी तिला खूप हसवायची, ती सुद्धा माझ्यासोबत दंगा मस्ती करायची. मी आता सई समोर कपडे सुद्धा चेंज करून घेत असे. मला तिच्यासोबत काही असं वेगळं वाटत नसे. एक दिवस एक मोठा शर्ट सईने घातला होता व तिला खूप गरमी वाटत होती, म्हणून मी तिला म्हटले, तू सुद्धा कपडे चेंज करून घे व तिला मी माझा गाऊन घालायला दिला. गरमी खूप जास्त होते म्हणून तिने सुद्धा नाही म्हटले नाही, कारण गरमी अक्षरशः सहन होत नव्हती. ती म्हणाली, मी चेंज करून येते. त्यावर मी तिला म्हणाली, इथेच बाजूला चेंज करून घे. ती एका कोपऱ्यात चेंज करायला गेली तर तिच्या शरीरावर नजर पडताच मला आश्चर्याचा धक्काच बसला व मी स्तब्धपणे तिच्याकडे पाहतच राहिली. कापड बदलून माझ्याजवळ येऊन सई बसली. मला असे वाटू लागले की आता इथे मला श्वास घेणे सुद्धा खूप अवघड होत आहे. आज मी सईचा चेहरा निरखून पाहत होते. आज मला वाटत होते की मी इतक्या दिवस का बरं हे पाहू शकली नाही. तिचे डोळे मला ओढून ओढून काहीतरी सांगत होते, ज्याला मी आज समजू शकली होती. सईने माझ्या चेहऱ्यावरील बदललेला भाव ओळखून घेतला होता व ती मला विचारत होती, काय झाले, तुम्ही मला अशा का बघत आहात? मी तिच्या प्रश्नाचे कोणते उत्तर न देता तिचा आवाज काळजीपूर्वक ऐकण्याचा प्रयत्न करत होती. तिच्या आवाजातून मला एक वेगळं आभास होत होतं. सई मला भेटल्यानंतर मी खूप खुश झाली होती, त्यामुळे मी माझ्या डोळ्यासमोरचे सत्य सुद्धा पाहू शकली नाही. ती माझ्याकडे पाहत होती, पण मी तिच्या डोळ्यांमध्ये बघत होती व मनात मी म्हटले, माझ्या नवऱ्याने इतकी मोठी गोष्ट माझ्याजवळून लपवली व ही बाब मी आता त्यालाच विचारेल. मी सईला म्हटले, मला झोप येत आहे व ती आपल्या बेडरूममध्ये निघून गेली. ती माझ्या बदललेल्या व्यवहारामुळे थोडी विचारात पडली होती. मी तुझ्यासोबत काही ना बोलता माझे डोळे बंद करून घेतले. मला आश्चर्य वाटत होते, माझा पती माझ्यासोबत असं कसं करू शकतो? मला इतका मोठा धोका तो कसा काय देऊ शकतो? मी आयुषला माझं सर्व काही मानत होती. मी त्याच्याशी कधीही खोटं बोलली नाही व त्याने मला आज धोका दिला. आयुष माझ्यासोबत खूप मोठा धोका केला होता व माझ्या डोळ्यातून आता अश्रू यायला लागले होते.
मी सईला सुद्धा खरं काय ते विचारू शकले असते, परंतु मला आयुषच्या डोळ्यात डोळे टाकून त्याला प्रश्न विचारायचा होता. शेवटी तो माझ्यासोबत खोटं कसं काय बोलू शकतो? संध्याकाळी आयुष घरी आला तेव्हा मी बेडवर झोपून होती. त्याला वाटले की माझी तब्येत खराब झाली आहे व ताबडतोब माझ्याजवळ येऊन बसला. विचारायला लागला, काय झाले तुला, बरे नाही का? माझ्या डोक्यावर हात ठेवला. लगेच मी त्याचा हात झटकला. आयुष आश्चर्याने माझ्याकडे पाहतच राहिला. मी आयुषला म्हणाली, सई कोण आहे? आयुष, तुम्ही माझ्यापासून का बरं लपविले? मला सर्व काही तुमच्या तोंडून ऐकायचं आहे. मागील दोन महिन्यापासून तुम्ही मला मूर्ख बनवत आहात, परंतु आता मी तुमचे व सईचे सत्य जाणून घेतलेले आहे, त्यामुळे मला तुमच्या तोंडून ऐकायचे आहे. मी आयुषच्या डोळ्यात डोळे टाकून म्हटले तेव्हा आयुष काही वेळासाठी स्तब्ध झाला. मी त्याला म्हटले, तू माझ्यावरती नजर ठेवत होता की तू माझं चरित्र जाणून घेत होता, म्हणून तुम्ही हे सर्व केलं ना? तो म्हणाला, आचल, तू हे चुकीचं समजत आहे, असं काही नाही आहे. मी आयुषला म्हटले, मी सईला कपडे बदलताना पाहिले आहे व मी जाणते की सई कोणी दुसरी नसून आपल्या परिवारमधलीच आहे. सईच्या कमरेवर एक लाल रंगाचा खूण आहे जी तुमच्या कमरेवर सुद्धा आहे व तुम्ही मला सांगितले की ही जन्मजात निशाणी आहे, म्हणून मग सईच्या कमरेवर तीच निशाण म्हणजे सई तुमची बहीण आहे. पण तुम्ही तिला कामवाली बनवून घरी आणले व मला ही गोष्ट सांगितली नाही की ती तुमची सख्खी बहीण आहे. तुम्ही तर मला माझ्या आई बाबाला सुद्धा सांगू दिले नाही. तुम्हाला माझी असलियत जाणून घेण्यासाठी असे करावे लागले असेल. मी मागच्या तीन तासापासून हेच विचार करून रडत आहे. मला असे रडताना बघून आयुष म्हणाला, एका वेळा माझी गोष्ट तर आधी ऐकून घे, तर मला काही बोलायची संधी पण दिली नाही आणि स्वतः सर्व काही विचार करत आहे. हे सत्य आहे की सई माझी बहीण आहे, परंतु तू जसा विचार करत आहे तसा माझा कुठलाही यामागे हेतू नव्हता. माझी अडचण होती म्हणून मी तुला ही गोष्ट सांगू शकलो नाही. तुला माहीत आहे आपल्या जातीबाहेर लग्न करणं मान्य नाही व कोणी आपल्या जातीबाहेर लग्न केलं तर त्याला आपल्या जातीतून बेदखल केलं जातं. माझ्या लहान बहिणी सईची एका मुलावर प्रेम होतं व तो आमच्या जातीचा नव्हता, त्यामुळे लग्न होऊ शकत नव्हतं. घरच्यांनी सईला खूप समजावले, पण तिने तिचे प्रेम आंधळे होते व तिने घरातून पळून त्याच्यासोबत लग्न करून घेतले. परंतु समाजातील लोकांनी आमच्या घरच्यांना ताकीद दिली की जर तुम्ही तिच्यासोबत आता संबंध ठेवले तर तुम्हाला आम्ही समाजाच्या बाहेर करू व माझ्या दोन बहिणी यांचे लग्न आधीच झाले आहे, त्यांच्यावरती सुद्धा बहिष्कार करू. म्हणून आम्ही सईसोबतचे सर्व संबंध तोडून टाकले. तसं सईने खूप चांगला मुलगा निवडला होता, तो आपल्या जातीत सापडणार सुद्धा नाही.
सई सोबत जर आम्ही कोणते संबंध ठेवले तर माझ्या दोन्ही बहिणीला ती आमच्या घरी परत पाठवून देईल. तुला तर माहीतच आहे आपली जात परंपरा कशी आहे. मला सईच्या लग्नावर कोणताही आक्षेप नव्हता. तिने तिच्यासाठी खूप चांगला मुलगा निवडला होता, परंतु मी इच्छा असताना सुद्धा विरुद्ध जाऊ शकत नव्हतो. मी लपून छपून तिला भेटतो, तिची खातरजमा करतो असतो. ती एक खूप चांगली लाईफ जगत आहे. आपल्या लग्नानंतर काही दिवसांनी मला माहीत पडले की सईचा नवरा दोन तीन महिन्यासाठी ऑस्ट्रेलियाला ट्रेनिंगसाठी जात आहे. आता सई एकटीच फ्लॅटमध्ये राहणार, म्हणून मी तिला आपल्या घरी आणण्यासाठी हा प्लॅन तयार केला, जेणेकरून ती तुला सर्व घरातले कामं शिकून देईल व तिला सुद्धा आपल्यासोबत राहायला मिळेल. पण तिला सरळ आणले असते तर सर्वींक सर्वाकडे माहीत पडले असतं तर सर्वीकडे माहीत पडलं असतं व त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागले असते. म्हणूनच मी तिला कामवाली म्हणून घरी आणले. सईला फक्त दोनच महिने आपल्याकडे राहायचं होतं. त्यानंतर तिचा विजा मिळाला की ती सुद्धा ऑस्ट्रेलियाला जाणार. मला माझ्या बहिणीची खुशी जास्त महत्वाची वाटली व म्हणून मी तुला सांगितले की कुणालाही सईबद्दल काही सांगायचे नाही. मी बऱ्याचदा विचार केला की तुला सर्व सांगून देतो, परंतु मनात भीती होती की जर चुकून तुझ्या तोंडून कुठे निघालं तर त्याचे परिणाम आपल्या सर्वांना भोगावे लागेल. प्रत्येक भाऊ आपल्या बहिणीच्या खुशीसाठी काहीतरी करू शकतो व मी तेच केले. मला मान्य आहे मी तुझ्यासोबत खोटं बोललो, परंतु माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय उपलब्ध नव्हता. मी आयुषकडे पाहतच राहिली व मनात काही पण विचार करत बसली जे अस्तित्वात नव्हतं. आयुषने आपल्या बहिणीच्या आनंदासाठी हे सत्य लपवलं होतं. सई आमच्या मागे केव्हा आली आम्हाला काही कळले नाही व माझ्या डोळ्यात अश्रू पाहून ती माझ्याजवळ बसली व हात जोडून म्हणू लागली, मला माफ करून द्या, माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला, परंतु या गोष्टीवर विश्वास करा, आम्ही जाणून बुजून काही केले नाही. आम्ही स्वतः खूप जास्त मजबूर आहोत. मी तुरंत सईच्या दोन्ही हाताला आपल्या हातात पकडून घेतले. सईला म्हटले की तू आज पण माझी खूप चांगली मैत्रीण आहे व राहशील. मी माझ्या मैत्रिणीला माफी मागताना बघू शकत नाही. मी सईसोबत खूप चांगला वेळ घालवला होता व तिला मनापासून मी माझी मैत्रीण मानले. सईने प्रेम विवाह केला होतं, परंतु ते चुकीचं नव्हतं. मी पण हे समजली होती की आपल्या जातीमध्ये शिकलेले मुलं नाही, परंतु जातीतले नासमज लोक आपल्या शिकल्या सवरल्या मुलीला एखाद्या अनपढ कमी शिकलेल्या मुलासोबत जातीमध्ये लग्न लावून देतात. मी माझ्या पती आयुषकडे बघितले. माझी छाती अभिमानाने फुलली की माझा पती आपल्या बहिणीच्या आनंदासाठी हे सर्व केलं. सई सांगत होती की दोन महिन्यानंतर ती आता नेहमीसाठी ऑस्ट्रेलियामध्ये जाणार आहे. मी सईला भरोसा दिला की मी हे कोणालाही तिच्याबद्दल काही सांगणार नाही. आम्ही मिळून पूर्ण प्रयत्न करू की जातीतील ही प्रथा नष्ट करावी व बहिणीला मुलीला आपल्या जातीच्या बाहेर लग्न करायची मुभा दिली जावी. माझ्या गळ्यात गळा घालून ती खूप रडली. मी पण रडू लागली. येत्या दोन महिन्यात सई माझी एक चांगली मैत्रीण बनली. आयुष त्याच्या आई बाबासोबत सुद्धा एकदा तिची भेट करून दिली. माझे सासू सासरे सईला खुश बघून ते सुद्धा चिंतामुक्त झाले. नंतर सई काही दिवसांनी ऑस्ट्रेलियासाठी निघून गेली. त्यानंतर आयुषने समाजाच्या विरुद्ध आवाज उठवणे सुरू केले. तरी अशा अनेक प्रसंग आपल्या समाजात आपण पाहत असतो. सहसा प्रेमविवाहाला विरोधच असतो, परंतु प्रेमाचे रूपांतर अरेंज लग्नामध्ये करून दोन्ही कुटुंब हे सुखी होऊ शकतात. आपणास ही कथा आवडली तर नक्की लाईक व शेअर करा. धन्यवाद.